अवैध दारूची वाहतूक करणारे दोघे मूल पोलिसांच्या जाळ्यात. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन मूल येथील डीबी पथकाने सापळा रचून काल दुपारी दोन वाजताच्या सुमारास स्विफ्ट गाडीमधून देसी दारू आणि बिअरच्या पेटीसह सहा लाख वीस हजार रुपयाचा ऐवज व दोघांना ताब्यात घेतल्याने वर्षाच्या मावळत्या काळात अवैध दारू व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. पोलिसांनी ही कारवाई विरई ते भेजगावकडे जाणाऱ्या मार्गावर केली. मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी वाहन चालक सुनील सिंग बैस याने स्विफ्ट कार क्रमांक एम एस तेहतीस व्ही सत्याहत्तर ऐंशी भरधाव वेगात निष्काळजीपणाने चालवून भेजगाव दिशेने पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याचा पाठलाग करून ताब्यात घेतले. पंचासमक्ष कारची तपासणी केली असता कारमध्ये देसी दारू व बिअरच्या पेट्यांसह एकूण सहा लाख वीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला. त्यावरून पोलिसांनी वाहनासह वाहनचालक सुनील बैस आणि गोंडपिपरी तालुक्यातील वटराणा येथील सहकारी नरेंद्र पिटाले याला ताब्यात घेतले व बोलते केले तेव्हा ताब्यात असलेल्या दोघांनीही सदरचा गुन्हा मान्य करत कारमधील दारूची माहिती दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजी सत्यजित आमले आणि ठाणेदार विजय राठोड यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाने केली.